हाय, हॅलो, नमस्कार. आपल्या सगळ्या गोड ताईंचं, दादांचं, काकांचं, काकूंचं आणि अगदी सगळ्या आपल्या छोट्या छोट्या चिमुकल्यांचं सुद्धा अगदी मनापासून स्वागत करते आपल्या एका नवीन छोट्याशा ब्लॉगमध्ये आणि आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये सुद्धा, ज्याचं नाव आहे sakkhhyabahinisakkhhyajava. तर चला ताईंनो, सुंदरशा दिवसाची सुंदरशी सुरुवात झालेली आहे आणि आज एक स्पेशल दिवस उगवलेला आहे, तो म्हणजे कुठला पुढे तुम्हाला समजेलच. तर चला त्या अगोदर मस्त अशी झणझणीत पाऊस बाहेर पडत असला, थोडीशी थंडी सुरू झाली की आपल्याला काहीतरी छान असं चटपटीत झणझणीत खावं वाटतं. तर आज छान असा गावठी स्टाईल बाजरीच्या भाकरीबरोबर खाल्ल्या जाणारा रस्सा, तो म्हणजे बटाट्याच्या भाजीचा. कधी भाजीला काही नसलं तर काळ्या मसाल्याच्या बटाट्याची भाजी आमच्या घरात फेवरेट आहे आणि त्याबरोबर छान अशी कुरकुरीत पातळ बाजरीची भाकरी. तर इथे मी गॅसवरती कांदे भाजायला ठेवलेले आहेत. तर आता खरं तर जुन्या बायका चुलीमध्ये हे तारीमध्ये कांदे घालायच्या आणि त्या भाजायच्या. इथे मी खोबरं, लसूण, आलं आणि भरपूर अशी कोथिंबीर घालून मिक्सरमध्ये थोडंसं पाणी टाकून त्याचं वाटण काढलेलं आहे. इथे साईडला ते भाजलेले कांदे, थोडेसे हरभरे जे की शेतातलेच आहेत ते भाजून घेतलेत आणि कोथिंबीर त्याचं सुद्धा वाटण करून घेते. आता लसूण, खोबरं, अद्रक आणि कोथिंबीरचं जे वाटण होतं ते तेलामध्ये टाकून छान असं लसणाचा कच्चा वास जाईपर्यंत परतून घेते. एकदम पटकन होणारी रेसिपी आहे ताईंनो आणि तितकीच घरात सगळ्यांना आवडेल अशी बाजरीची भाकर. त्यानंतर छान असा थोडासा कांदा कट केलेला आणि हिरव्या मिरचीचा ठेचा असला याच्याबरोबर की एकदम मस्त कॉम्बिनेशन होऊन जातं जेवणाचं बेत असा गावठी स्टाईल. तर छान असा कच्चा वास जाईपर्यंत मी याला परतून घेतलंय. त्यानंतर याच्यामध्ये सगळे घरचे जे मसाले आहे, आपला साठवणीतला मसाला, लाल तिखट, हळद आणि थोडीशी द धन्याची पावडर याच्यामध्ये टाकून पहा छान असं तेल सुटेपर्यंत परतून घेते. कारण लसूण आणि ज्यावेळेस आपण खोबरं परतवतो तेलामध्ये तर जोपर्यंत चांगलं परतत नाही ना तोपर्यंत बाकीचं मी ॲड करत नाही. कारण काय होतं मग तर लसणाचा कच्चा वास राहिला की भाजी व्यवस्थित लागत नाही, असं कसं तरी भाजीच्या रशामधनं स्मेल येते, म्हणजे वास येतो. थोडीशी कोथिंबीर टाकून घेतलेली आहे बघा याच्यामध्ये, छान असं हे वाटण परतलंय. आता याच्यामध्ये मी कापलेला बटाटा ॲड करणार आहे. तर बटाटा वाटाणा दोन्ही एकत्र केलं तरी चालेल. तर बटाटा कट करून ठेवला होता, याच्यामध्ये छान असं मिक्स करून एक पाच मिनटं मी याला झाकण ठेवून परतून घेणार आहे. एकदा का तुम्ही ही भाजी बनवली त्यांना ह्या स्टाईलची तर तुम्ही कायम बनवणार ही गॅरंटी, कारण तितकी छान ती लागते. पण बाजरीच्या भाकरीबरोबरच ही छान लागते आणि त्याचबरोबर इंद्रायणी तांदळाचा राईस म्हणजे आता प्रत्येकाच्या आवडीनिवडी वेगळ्या असतात, पण छान कॉम्बिनेशन आहे मस्त अगदी. झाकण ठेवून याला मी एक पाच मिनटं मीठ याच्यामध्ये मी टाकलंय थोडंसं, पाच ते सात मिनटं छान असं हे होऊ देणार आहे. पहा तेल सुटूपर्यंत, पहा तेल सुटलंय मस्त अगदी. असं कोरडं जरी खायचं असलं मसाला वाटाटा तरी पण हे छान लागतं. आणि टिफिनसाठी वगैरे आपण ॲजरीचं असं पण ठेवू शकतो, थोडंसं पाणी घालायचं फक्त, बाकी असं जरी ठेवलं तरी छान वाटाणा टाकून. आता याच्यामध्ये मी गरम पाणी ॲड करणार आहे, कारण मला पातळ रशाची भाजी बनवायची आहे भाकरीबरोबर. तर छान असं परतलंय, पण गरम पाणी ॲड केल्याने काय होतं की भाजीचा जो कलर आहे, जी टेस्ट आहे ती मेंटेन राहते. नाही तर एवढं करून घ्यायचं आणि थंड पाणी टाकलं की मग ते त्याची कुठेतरी टेस्टमध्ये कॉम्प्रोमाइज होतं. तर गरम पाणी मी साईडला गॅसवरती मसाला परतेपर्यंत करायला ठेवलेलं होतं. इथं गरम पाणी मी ॲड केलेलं आहे. लसणाचं थोडंसं जे टरकल्याचं आहे ते वरती तरंगले, कारण गावठी लसूण आहे, जास्त त्याचे टरकले काढत नाही गावठी लसणाचे, हातावरती चोळून अगदी ॲज it is जसाच्या तसा मिक्सरमध्ये बारीक केला जातो. पुन्हा थोडंसं मीठ टाकलंय, बटाटा परताच्या वेळेस पण टाकलं होतं. आता बारीक गॅसवरती याला मी छान असं उकळू देणार आहे शिजूस तर. नंतर याच्यामध्ये थोडासा वाटाणा ॲड करणार आहे, जो की फ्रोझन आहे. ताजा जर शेतातला भेटला तर अतिउत्तम, पण आता कुठं सीझन नाही, आता थंडीमध्ये वाटाण्याचा सीझन सुरू होईल. आता जे वाटण कांद्याचं, परत पुन्हा हरभऱ्याचं आपण केलं होतं आणि कोथंब कोथिंबिरीचं, ते चांगला एक ऐंशी पर्सेंट बटाटा कुक झाल्याच्या नंतर मी ते वाटाण्याच्यामध्ये टाकलं, लगेच टाकलं नाही, कारण शेवटी टाकल्याने छान होतं. चांगला बटाटा शिजू द्यायचा, थोडीशी कसर होती, नंतर मी वाटण त्याच्यामध्ये ॲड केले. पुन्हा आता पाच मिनिटं याला शिजू द्यायचं. आता भाजी झालेली आहे, पाच मिनिटात मी गॅस बंद करणार आहे. आणि इथनं पुढे एक गुड न्यूज.
तर नमस्कार सगळ्यांना, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये ज्याचं नाव आहे sakkhhyabahinisakkhhyajava. तर आज थंबनेलवरून आणि टायटलवरून आता सगळ्यांनी पटकन व्हिडिओ खोलला असणार आहे. तर आज ज्या सणाच्या क्षणाची आम्ही आतुरतेने वाट पाहत होतो तसंच तुम्ही सगळ्या जणी सुद्धा पाहत होता. आणि बघूनच तुम्ही आजचा व्हिडिओ बघायला उघडला असावा.
तर बऱ्याचदा मागच्या वेळेस जसं की अवॉर्ड फंक्शनची तारीख थोडीशी पुढे ढकलली गेली होती ताईंनो, आणि बऱ्याच ताई वाट पाहत्यात, म्हणजे दोन तीन दिवस झाले की कमेंट्स येतात की ताई कधी आहे कधी आहे. तर फायनली आज तो दिवस उगवलेला आहे. तर म्हटलं चला आपल्या मैत्रिणींशी शेअर करावा. गेले दोन तीन दिवस झाले आपला व्हिडिओ सुद्धा आले नाही, त्याला भरपूर मोठं असं कारण होतं, ते समजलंच असेल तुम्हाला की आपल्या बिझनेसचा जो व्हॉट्सअप आहे ते पूर्ण क्रॅश झालं होतं, म्हणजे बंद पडलं होतं व्हॉट्सअप. त्याच्यामुळे इतकं दोन तीन दिवस टेन्शनमध्ये होते सगळे, कारण कुणाचे पाचशे रुपये घ्यायचे म्हणलं ना ते सुखाचा नसतो पैसा दुसऱ्याचा घ्यायचं म्हणल्याच्या नंतर. बऱ्याच ताई पेमेंट टाकून बसलेल्या, इकडून रिप्लाय येत नाही येतं म्हणल्याच्या नंतर टेन्शनमध्ये, क्वांटिटीने बऱ्याच ताईंनी घेतलेलं, त्यांना पण टेन्शन की काय झालं नेमकं, का बरं रिप्लाय येत नाही. तर व्हॉट्सअप बंद पडल्यामुळे रिप्लाय आले नाही कुणाला, पण आता उद्यापासून कंटिन्यू सगळ्यांना रिप्लाय येऊन जातील.
आणि सगळीकडून एखाद्या वेळेस एखादी गोष्ट यायची म्हणलं ना की सगळीकडूनच ते संकट येत असतं. त्यात नवरात्रीचं पण आवरायला काढलेलं आणि हे मुलांचे पण एक्झाम आणि
आणि त्यातले त्यात हे फंक्शन पण आजच लगेच, म्हणजे आता उद्या पेपर आहेत मुलांचे, ते याचा अभ्यास घ्यायचा, पण नेमकं आजच हे आलं.
हा.
आता नेमकं मध्ये मागं झालं असतं तर त्यावेळेस गौरी गणपतीचं होतं, म्हणलं थोडंसं पुढे ढकललं असतं तर बरं झालं असतं. मग ते बरोबर असं ढकललं गेलं की एक्झाम मध्येच ढकलण्यात आलं.
आणि सगळंच सगळे आल सगळे एका ठिकाणीच आले सगळं सगळं. चला असो, प्रत्येक गोष्टीला रात्री सुद्धा किती आम्ही दीड वाजता झोपलो आणि परत साडेतीन चारला परत उठून परत कामाला लागलो. कारण व्हॉट्सअप बंद पडल्याच्या नंतर आपल्यावर अनेक लोक डिपेंड असतात आणि त्याच्यावर रिप्लाय गेला नाही की मग एखादा म्हणतं की फ्रॉड आहे का काय का काय काय, म्हणजे खूप टेन्शन आलं ह्या गोष्टीचं. तर चला असो, काही गोष्टी सुरळीत होत चालतात. तर आता सकाळपासून सगळं आवरले, आत्ता वाजलेत बघा अडीच वाजलेत करेक्ट. आणि आता अडीच वाजता करेक्ट निघलोय, कारण जायला आम्हाला अडीच तिथं आपल्याला अडीच तीन तास लागणार आहे ना.
तीन साडेतीन घंटे लागतील, चार घंटे पकडायचे ट्रॅफिक वगैरे असलं तर
आणि हा आणि संध्याकाळी आता किती वाजणार आहेत आणि किती नाही हे सांगू शकत नाही.
उशीरच होणार.
हा आणि घरात आता नवरात्रीचं थोडंसं राहिलं होतं ते पण सकाळ सकाळ आवरून घेतलंय.
आता मम्मीला आणि अण्णाला बोलून घेतलंय, म्हणलं आम्हाला संध्याकाळी लेट होईल, एक दीड तरी वाजणार, दोन पण वाजू शकतात, त्याच्यामुळे तुम्ही येऊन प्लस म्हटलं राहा इथं मुलांपाशी. तर ती येणार, तिने पण नवरात्रीचं आवरायला काढलंय, पण म्हणली मी पाच वाजेपर्यंत कसं येते, ध्रुव आणि रुद्र सगळे म्हणजे घरीच आहेत ना, मग त्यांचं पण पाहायला. तर मग आता पाच वाजता अण्णा आणि मम्मी येते, त्याच्यामुळे आम्हाला टेन्शन नाही, आम्ही निवांत होऊन आता चाललोय.
हा आता यायला किती वाजते आणि किती नाही ते तर सगळं तुमच्यासोबत शेअर करूच, होता होईल तेवढं घेण्याचा प्रयत्न करू. आणि काय ताई म्हणल्याच होता की ताई तुम्ही उंबऱ्यातून बाहेर पाऊल टाकण्यापासून आम्हाला पार तुम्ही काय काय करता, काय तुम्ही खाल्लंय, काय केलंय, गाडीत काय केलंय, त्याच्यात येत येतानी काय केलंय, सगळं सगळं काय आम्हाला पाहिजे.
गाडीत झोपा काढणार आहेत आम्ही, काहीच नाही होणार.
भले तीन ब्लॉग होऊ, दोन होऊ, चार हो, पाच हो, पण आम्हाला पाहिजे म्हणजे पाहिजे. आणि जर नाही जर तुम्ही सगळं शेअर केलं तर आम्ही तुमच्यावर नाराज होऊ. असं तुम्ही सगळ्यांनी म्हणजे बरेचसे आपले व्हॉट्सअप नंबरवरती असे मेसेज बरे भले भले मोठे मोठे टाईप करून आले. तर चला आता आज जायचंय म्हणून कालपासून तयारी, तर ती कसली तयारी की बाई आता मुलांची एक्झाम आहे उद्या, मग ध्रुवाचा पण कालच जे पण काय असेल ते सगळा अभ्यास घेऊन टाकलाय, ओरल आहे त्याची उद्या. आणि म्हणजे आज ते टेन्शन नाही, आता मी पण फ्री होऊन जाईल. पण तरी पण म्हणजे आजचं जे हे सगळं श्रेय हे सगळं आपल्या सबस्क्रायबर फॅमिलीला आहे, कारण त्यांच्यामुळेच हे सगळं शक्य झालेलं आहे. आहे आहे की नाही ताई? कारण तुम्ही तुम्ही आहोत म्हणून आम्ही आहोत.
बरोबर एकदम.
तर तुम्ही जर
तुमच्या दिलेल्या भरपूर अशा प्रतिसाद आणि प्रेमामुळेच आज हे शक्य झालेलं आहे. नाही तर इतकं मोठं म्हणजे अजून पण आम्हाला स्वप्नच वाटतंय की कुठेतरी असं झोपेत असल्यासारखं की स्वप्नात असल्यासारखं. अजून तर पुढे खूप व्हायचंय, पण अजून इथून निघल्यावर ती पण एक तशीच फिलिंग येते.
आणि हा अवॉर्ड आमचा नसून सगळ्या आपल्या सबस्क्रायबर फॅमिलीचा आहे, हो की नाही दाजी?
आमचे दाजी पण आले.
हम्म, बरोबर आहे.
हां चला आता
एकदम.
रुद्र हा इथं पाच वाजता बाबा मम्मी येते, आम्ही थोडं यायला उशीर होईल.
चला निघालो तर आता फायनली. आता दाजी सगळं बाबांना सांगू राहिलेत की आम्ही येतो, आम्हाला उशीर होईन, असं होईन तसं होईन. हे बघा सगळं म्हणजे सांगितलं म्हणलं कसं होतं की थोडं माणूस निवांत राहतं.
ठीक आहे, बाहेर जातो.
बाबा लक्ष राहून दे पोरांजवळ, येतो आम्ही लवकरच.
चला,
बघा रस्त्यानी चाललोत आणि आपल्या इकडे किती ऊन आहे दाजी, आणि इकडे किती आभाळ आले बघा. तसं इतका पाऊस होणार आहे, पवन चक्के किती जवळून दिसतात.
पाऊस होईल ना आता, सगळाच क्लायमेट चेंज झालाय.
काळ काळच झालंय सगळीकडं.
हम्म पण आपल्या इकडं ऊन होतं चांगलंच.
आता सोप्यामधून एक हार घेऊ ना
गणपती बाप्पाला
गणपतीला.
हा इकडं.
सुक्यामध्ये हार छान भेटतात.
ते या साईडला चालल्यावर काय मी हार आम्ही घेतो.
बरेच सगळे गाड्यावाले थांबून तिथं हार घेत असतील. हाराचे स्पेशल दुकान आहेत नाही का, तेवढे हार त्यांचे विकत असतील रोज.
हम्म. हो हो
आणि जर चाललंय काकडी खायचं काम. आता तू आपल्या दोन अडीच तास पोहोचाय पोहोचूस पर्यंत लागते, तोपर्यंत तू काकडी खाणार का?
काकडी म्हणजे मी कमून काहीतरी खाते गाडीत बसल्यावर की मला असं थोडस होतं, सफोकेशन होतं, म्हणून मग मी थोडं थोडं आपलं करडायचं काम करायचं उंदरावानी.
सफोकेशन होतं.
काय करते मग,
<laughs> तुझ्यासाठी किती गाड्या बदलायच्या त्या दाजींनी सांग बरं. होय दाजी, अगोदर होती एवढी छान आपली, ती तर आहेच ना अजून पण, पण आता हे घेतली तरी पण त्याच्यामध्ये आहेच तुला.
हम्म.
चला एखाद्या एखाद्याला हा मग बरं आहे.
याच्यात जरा कमी होतं, याच्यात कमी होतं.
चला आता पाऊस तर लागणारच आहे आता आम्हाला.
बऱ्याच ताईंना हा प्रॉब्लेम आहे, मलाच नाही लीड, त्याच्यामुळे मी कधी ड्रायव्हिंग पण करत नाही जास्त कुठं. नाहीतर हे मला म्हणत असते ती दुसरी वाईट गाडी तिकडे ऑफिसवर लावलेली, कधी न्या कधी बाहेर जायला हे करा, पण आपलाच धडा जीव नसतो गाडीत बसल्याच्या नंतर आपल्यालाच मळमळ होती, कुठं ते गाडी घेऊन पळायचं इकडे तिकडे.
नाही, ते गाडीचा बेल्ट याचा सिस्टम बेल्ट भेटला नाही बराच वेळ, आता लावलंय शोरूमला, दोन दिवसामध्ये भेटन.
हम्म त्याचं बेल्ट हे खराब झालंय म्हणून आता शोरूमला लावलेली आहे ती. एकदा दोनदा ताईंनी विचारलं होतं की ती गाडी दिसत नाही, बरेच दिवस ऑफिसवर होते, त्याच्यानंतर शोरूमला लावलेली, तिचं थोडं काम करून घ्यायचंय त्याच्यामुळं.
तिची हा, तिचा तो टायमिंग बेल्ट आहे ना, तो खराब झाला, भेटत नाही.
ज्योत ज्योत घेऊन चाललेत बघा ना किती जण.
इकोस्पोर्ट इकोस्पोर्ट बंद झाली ना त्याच्यामुळं.
हम्म आपले पण जाणार आहेत ना आपल्या वस्तीवरची मुलं.
आपली उद्या येईल ना ज्योत आपल्या तिथलची मळाईचे मंदिर आहे आमच्या इथं, काय माहिती होते का नाही आता ह्या वर्षी.
हम्म. तीच आता कार्यक्रम राहील ना नऊ दिवस.
तर आता रस्त्यात जाता जाता आता आमच्या तिघांच्या गप्पा चालल्या. तर आता विषय जसं की मी मगाशी पण म्हणलं होतं की आता नेमकं एक्झामचा टाइम आलाय आणि आपल्या जेवढ्या मुली होत्या त्यांची एक्झाम आहे, म्हणजे आठ दिवस डायरेक्ट सुट्टी त्यांनी घेतली. मग आता लोड कुणावर आलाय? आमच्यावर. तर मग दाजी म्हणले मी पण तुम्हाला हेल्प करू लागणार. तर मी एका तासामध्ये म्हणले मी चाळीस ऍड्रेस तुम्हाला काढून दाखवतो. आता दाजींची माझी लागली पैंच. मी म्हणले एका तासात फक्त वीस ऍड्रेस होते, तर दाजी म्हणतात नाही मी चाळीस ऍड्रेस काढूनच दाखवणार. तर मग आता दहा हजार रुपयाची आमच्या दोघांची पैंच लागली. वय दाजी, जर तुम्ही काढले तर मी तुम्हाला देणार आणि तुम्ही जर का तुम्ही जर नाही काढले तर तुम्हाला मला द्यावा लागतील बरं का.
हा हा बेचाळीस बेचाळीस दोन एक्स्ट्रा धर तू.
ताई मध्यस्थी, ताई बघ बर का तू आता
मी किती ऍड्रेस म्हणलोय?
तुम्ही चाळीस म्हणले ती एक तासात.
चाळीस
बेचाळीस बेचाळीस धर, एवढा कॉन्फिडन्स आहे मला.
मी
दाजी तुम्ही फक्त म्हणता, आम्ही तर रोज त्याच्यात आहेत, मला माहिती आहे.
अरे बेचाळीस धर, माझा दिमाग माझं डोकं माझे
किती फास्ट घ्या काढा तुम्ही तरी पण नाही होत.
अहो सगळं वाचून लिहावं लागतं बरोबर.
हिस्ट्री वाचून
रायटिंग बी तुम्ही चेक करा ना, मोत्यासारखी अशी पुढच्या.
अहो ते मोती सोना त्याचं काय घेणं देणं नाही, योग्य योग्य प्रोडक्ट जाणं त्याला महत्व आहे.
अरे पण वाचता आलं पाहिजे पोस्ट म्हणला.
नाही तर एखाद्याने मागितली लाल आणि दिला देताना पिवळी.
तसं नको व्हायला.
नाही नाही, असं असं कसं काय होईल?
तसं नको व्हायला.
लाल पिवळी मी दोन्ही टाकीन, तिला जे पाहिजे ते घेईन, एक मागं देईन परत.
हा हा झालं झालं.
हा, शिपिंग कोणाची जाईन आपली, नुकसान कोणाचं आहे आपलं.
<laughs> ते मागं देतात ना बिचारी एक मग,
ते देतात ते ते बिचारे आपल्या फॅमिली मधल्या सगळ्या ताई एवढं म्हणजे कॉपरेट करतात ना सगळ्याच्या सगळ्या. एखाद्या वेळेस जर सपोज झाला चुकीचा कलर गेला की बरोबर सांगतात त्या की ताई ठीक आहे आम्ही ऍडजस्ट करू. म्हणजे खूप म्हणजे आपल्या फॅमिली मधल्या सगळ्याच ताई लय सपोर्टिव्ह आहे बाबा.
कारण सगळं काम आपण मॅन्युअल करतो ना, त्यामुळे कधी कधी होऊ शकतो एखाद्या वेळेस कलर चेंज होतो.
आता कम्प्युटर वाले आम्ही बसवले होते दोनदा, पण त्यांना काही जमेनच ते वेगळंच.
कॉम्प्युटर फेल आहे त्याच्यावर ऑनलाईन आणि कॉम्प्युटर
हा,
कारण
काय बनणार तुम्हाला.
जेणेकरून वही आणि पेन जी गोष्ट एकदम व्यवस्थितरित्या करू शकतो ना, तसं कॉम्प्युटर तर आहेच वय दाजी.
आज पण आजकाल तुम्ही जुने बनिया पाहिले ना, त्यांच्या बरे ऑफिसमध्ये किंवा त्या दुकानामध्ये चार कामाला कॉम्प्युटरवाले असू द्या, पण त्याच्याकडे लाल कलरची एक खतावणी असती. ते म्हणला मला याच्यावर भरोसा आहे, त्याच्यावर भरोसा नाही.
हो ना.
कधी कॉम्प्युटरचा डाटा उडन, कधी कॉम्प्युटर जाईन, कधी ऑपरेटर जाईन, कधी काही होईल, पण
हा,
हम्म.
माझी खतावणी देऊन तो कुठं जाणार नाही. हे माझ्या उशाला उशाला
मग आमची पण इतकी जाड खतावणी आहे.
आमची लाल कलरची खातावणी जाड आहे,
जसं आणि ती खतावणी उशाला असल्यावर करमत असं वाटतं हाय डाटा माझ्याजवळच आहे. डाटा
हा, मग आमचं पण तेच आहे. आम्ही एवढं टेन्शन फ्री राहतो ना, ती डायरी म्हणजे आमचं सगळं सपोर्ट सिस्टीम आहे त्याच्यात.
त्याच्यात सगळं रेकॉर्ड मेंटेन करून ठेवतो.
कॉम्प्युटरवर बी आपण कॉम्प्युटरवर आपण हंड्रेड पर्सेंट भरोसा नाही ठेवू शकत. म्हणून आज पण किंमत आहे ना पेनाची आणि कागदाचीच आहे. आपण नाही म्हणत का दे लिहून कर साईन, आपण म्हणतो कॉम्प्युटरमध्ये एंट्री करतो तो नाव आणि तिथं ओके करतो मग झालं, असं नाही.
हा हा.
तू साईन कर आणि
नाही.
हा हा,
पेपर आणि पेनच बोलतो.
हा.
आज पण रजिस्ट्री करायला गेलो तर आपण ते रजिस्ट्रीचे पेपरच घेतो. आपण असं व्हर्बली तोंडी नाही चालत का दिलं तुला ही जमीन आणि ही मला आणि कॉम्प्युटरमध्ये फीड आहे तिथं नगरला चट आपण गेलो भाऊ, तसं नाही.
हम्म. नाही ना.
हातामध्ये जवळ पडत नाही ना तोपर्यंत आपल्याला भरोसा होत नाही की आपलं आहे अशी गोष्ट.
कॉम्प्युटरवर किती गती पोरग आपण ठेवलं होतं मागं, सत्तर ऐंशी ऍड्रेस काढायचं दिवसाला.
दिवसाला.
आणि आमच्या ज्या पोरी आहेत त्याच्या तर सगळ्या चुका.
आणि आणि त्याच्यात तर सगळ्या चुकाच.
आमच्या ज्या पोरी आहेत ना त्या दिवसाला म्हणजे एक एक पोरगी शंभर एकशे वीस ऍड्रेस काढी. आरती किती ऍड्रेस काढते ग? एकशे वीस सव्वाशे ऍड्रेस काढी लिहून वगैरे व्यवस्थित साडीमध्ये घालून वगैरे.
हा, लिहून ते पण.
त्याच्यामुळे मग ते आम्ही कॉम्प्युटर सिस्टीम बंदच केली नाही.
छोटा हार नाही का? छोटा छोटा हार नाही. फोन पे करू का?
हे पहा, सुप्यामध्ये आता आम्ही आलोत आणि इथं तुम्हाला म्हणजे बऱ्याचशा ताईंना ज्या सुप्यामधल्या आहेत ज्या ताई त्यांना माहिती असेल की हारासाठी इथलचं म्हणजे हे ठिकाण खूप स्पेशल आहे.
थोडे झटके.
तर इथून आता ताजा ताजा मस्त छान फुलांचा हार घेतलाय आणि गणपती बाप्पांना आता ताई घालती बघा.
हा ते मध्ये का?
किती मोठे मोठे हार आहेत बघ ना साठी
हे बघा, हा इथून तिथून सगळे दुकानं सगळे इथं तेच असतात दोन्ही साईडने बघा, लांब
दोन्ही साईडने.
थांबा जरा, थांबा थांबा थांबा.
लांब पर्यंत.
अं, बनवायला बघ ना किती जण बसलेली आहेत, काम चालू आहे त्यांचं.
इथून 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 गेलं.
ताई, दाजी, हार बनवायला किती एवढे जण बसलेत आणि टाइम किती लागत असेल ना त्यांना? पण एक एक हार कितीला विकतो बरं हा मोठा?
लागत ते मोठा आहे ना, पा पाचशे हजार दीड हजार दोन हजार त्याप्रमाणे त्या रेट जे येते.
हा.
मी मोठमोठ्या गार्डनला घेत असते ना.
मोठ्या मोठ्या गाड्या नाही, नवीन गाडी समजा घेतल्या कोणी तर ते मोठे हार नाही का आपण स्टार्टिंगला शोरूम मधून बाहेर काढताना वगैरे असतात ना.
हा, मग ते फक्त इथंच भेटते ना.
हा, इथंच जास्त म्हणजे जास्त इथंच सुप्यामध्ये जास्त आपल्या एवढ्या एरियामध्ये.
या सोहळ्याची शोभा वाढवण्यासाठी आज आपल्यात मराठी चित्रपटाचे दिवंगत अभिनेता आणि प्रत्येकाच्या हृदयात खास निर्माण करण्यासाठी वर्षा उसगावकर ताई यांचे उपस्थितीत हा कार्यक्रम अतिस्मर स्मरणीय होणार आहे. चला, टाळ्यांच्या गडगडाटने त्यांचं स्वागत करूया. सगळ्यांनी जोरदार त्यांच्यासाठी टाळ्या वाजवायच्या आहेत.
उपस्थित सर्व मित्रांना नमस्कार. जे पुरस्कर्ते आहेत त्यांना अवॉर्ड दिलं जाणार आहे, त्यांचं मी आधीच अभिनंदन करते आगामी, कारण पुरस्कार मिळण्यापर्यंतचा एक प्रवास असतो, आपला त्याग असतो, समर्पण असतं, आपली मेहनत असते आणि त्याच्यामुळे आपल्याला हा पुरस्कार मिळालेला असतो आणि त्याचं महत्त्व मी जाणून आहे. पण जेव्हा जेव्हा आजही मला पुरस्कार मिळतो तेव्हा एखाद्या शाळकरी मुलीसारखी माझीही अवस्था होते. प्रत्येक पुरस्कार हा फार महत्त्वाचा वाटतो.
वर्षाजी उसगावकर. मॅम, पुनश्च एकदा आपलं मनपूर्वक स्वागत.
तर आज जो हा पुरस्कार मिळाला आहे तर याचा आनंद आज गगनात मा मावत नाहीये, हो ना ताई?
आणि आतमध्ये खूप रश होतं, म्युझिक वगैरे चालू होते, त्याच्यामुळे तिथं काही जास्त बोलता आलं नाही. छोटीशी बातचीत झालेली आहे, नंतर तुम्हाला येईलच ते. तर हा आपला आहे पहा फॅशन स्टुडिओचा पुरस्कार.
तर खूप कमी वेळेमध्ये तुम्ही दिलेला जो प्रोत्साहन आणि त्याच्यामुळे हे सक शक्य झालेले आहे. आणि आत्तापर्यंत तर आपण जोमाने काम करतच होतो, पण हे जे आहे हे सगळं तुमच्या प्रेमापोटी आहे आणि याच्यामुळं अजून म्हणजे उत्साहाने काम करण्याची आता शक्ती भेटणार आहे ताई आपल्या, बरोबर आहे का नाही? चला, बराच वेळ झालाय, अगदी आता दोन ते अडीच तास झालेत आम्ही इथं आहेत आणि आता घरी निघालो. आता फायनली पाहूया आता काय बोलावं तेच कळत नाही आता. आज असं झालंय नाही तर एवढी एरवी तुमची स्वातीताई कायम बडबड बडबड करत असते आणि ती बडबड तुम्हाला आड आवडती पण, पण आज काय बोलावं ते मला सुचत नाहीये, खरोखर सांगते मी.
आज बोलतीच बंद झालेली आहे. आज उद्या बोलू आता या विषयावर. आज थोडं म्हणजे काय समजत नाही काय बोलावं आणि काय नाही, भाऊक झालोय आज दोघी पण.
हा, आता गाडी लावली आणि आता जेवण करायला थांबलोय. मेन कुठे थांबलोय ताई?
बार्बिक्यू बार्बिक्यू मध्ये बरेच दिवस झाले बार्बिक्यू मध्ये आलो नव्हतो, तर आज मग चला म्हटलं आलेलो आहे पुण्यात, तर नगरमध्ये बार्बिक्यू नाहीये, म्हणलं चला स्वातीला स्पेशल बार्बिक्यू मध्ये घेऊन जावं म्हणलं, कारण ती अजून आलेली नव्हती.
बार्बिक्यू मध्ये. मी नाही आलेले आणि मग तिने पण दाजींना म्हणले आपण तिथंच थांबूया, ए कुठ दुसरं कुठं थांबव थांबण्यापेक्षा म्हणलं चला मग आता. आले का दाजी? येते येते. आले.
तर चला ताईंनो, हा होता आपला आजचा व्हिडिओ. निघता निघता थोडासा उशीर झाला होता, दहा वाजले होते आणि मग जेवण वगैरे करून मस्त दोघी गाडीमध्ये झोपलो. मी थोडीशी पुढं मारत होते यांच्याबरोबर गप्पा. तर निघताना थोडासा उशीर झालाच होता आणि खरं तर हा व्हिडिओ पण थोडासा उशिरा सोडतोय, कारण थोडासा फोनचा इश्यू होता. माझा फोन स्विच ऑफ होता त्या दिवशी आणि दाजींच्या मोबाईलमध्ये ज्या क्लिपा घेतल्या होत्या, व्हिडिओ जे घेतले होते, शूट केले ते ते माझ्या मोबाईलमध्ये मोबाईलमध्ये याला थोडासा प्रॉब्लेम देत होते. तर चला ताईंनो, हा होता आपला आजचा व्हिडिओ. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक लाईक नक्की करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात आपल्या उद्याच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत व्हिडिओ पाहिल्याबद्दल सगळ्या ताईंचे अगदी मनपूर्वक आभार मानते. धन्यवाद.